नमस्कार मित्रांनो, मी सोम गुरु आणि ही माझी टीम. काही पर्सनल इश्यूमुळे आम्ही एक कॅरेक्टर चेंज करतोय आर्यनचं, ते आम्ही रिप्लेस करतोय रोहितला. तर तुम्ही पण थोडं समजून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली.
रे बंद कर रे अलाराम.
उठा उठा, दिवाळी आली, मोती.
मला आधीच रात्रभर झोपलो नाही, त्यात सकाळ सकाळी अलाराम लावून ठेवला.
ये उठे, चल, 9:30 वाजले.
हे रोहित कुठे?
थांब जरा 5 मिनिटं थांब.
अरे अजून नाही उठले. ए रोहित, ए उठ.
हा. हा, उठतो उठतो. अरे तुला टेन्शन मध्ये काय आहेस?
नाही रे, काल जे घडलं ऍक्च्युली मला वाटत नाही ते स्वप्न होतं, ती हकीकतच होती.
अरे काय नाही रे, तू रात्री खूप हॉरर मूवी बघतोस ना, तुला त्यामुळे भास झाले असणार, बाकी काय नाही.
अरे चला ना, कुठेतरी फिरायला जाऊया आपण बाहेर. तसं पण आपल्याला आता उद्यापासून कामाला तर जायचंच आहे, त्याच्यामुळे कुठेतरी फिरून येऊया ना बाहेरून इकडे.
अरे हा रे हा, बरोबर बोलते. चला कुठेतरी जाऊया फिरायला.
आपण जाणार कुठे?
इकडे जवळच नाही एक राणीची बाग आहे, चला तिकडे जाऊया, प्राणी संग्रहालय. काय बोलता?
हा चालेल, चल जाऊ.
आता पण आला असेल रे.
अरे ब्रोकर आलं.
हे आले रे. मी काय बोलतोय, बाहेर आरसा ठेवलाय तो जरा घेऊन ये. भावा, आरसा आणलाय मी, कुठे ठेवायचं सांग मला.
दादा, तो आरसा इथं ठेवा यासाठी.
ए रे आले. कुठे ठेवलाय आरसा? बोलतो टेबल आहे ना, त्याच्यावर ठेव.
चालेल. दादा, मी काय बोलतोय, पेटी कसली आहे ती?
त्या पेटीला ना हात नका लाव.
का हो दादा, असं का बोलताय तुम्ही?
मला माहित नाही, पण रूम मालक बोला त्या पेटीला हात नका लाव.
ठीक आहे, चालेल दादा.
स्वराज, आरसा ठेवलास ना? इकडे खुर्च्या उचल, आपल्याला बाहेर तो टेम्पो त्याच्यात टाकायचे, चल.
साई, मी तुला मालकाचा अकाउंट नंबर पाठवतो, महिन्या महिन्याने ना भाडं देत जा. तर येतो आता.
अरे तो ब्रोकर असं का बोलला रे? ती चला जरा ती पेटी उघडून बघूया काय त्याच्यात, जरा बघूया.
कशाला उगीच तू नको बोललाय ना, काहीतरी असेल कारण.
अरे ते सगळं जाऊ दे, आपण आता फिरायला जाऊया, ती पेटी नंतर आल्यावर उघडूया आपण.
अरे निघालोय तर खरं आता, पण राणीबागेत जायचं कसं आता?
अरे टॅक्सीने जाऊया, त्यात काय एवढं.
अरे साहेब, राणीबाग मस्त आहे रे, तू भारी जागा सजेस्ट केलेली, एक नंबर जागा आहे, फिरण्यासारखी आहे एकदम.
अरे हा, मग मी या जागेबद्दल खूप ऐकलेलं म्हणून बोललो तुम्हाला की चला राणीबागेत जाऊया.
खूप फिरलो आपण, चला आता जेवायला जाऊया कुठेतरी.
खूप भूक लागली, चल आता.
चल जाऊया कुठेतरी.
मला पण तेच वाटतं, चला निघू आता.
चल. हे चले झोपूया आता, चल लाईट बंद कर. ते काय यार, इथे सकाळी कामाला जायचं आणि या भंकस करत बसलाय. जाऊ दे, मीच बंद करतो.
रोहित बोललेला की पेटी खोलून बघूया, तर स्वतःच झोपलाय. एक काम करतो, मीच पेटी खोलून बघतो, नक्की आतमध्ये असेल तरी काय समजेल. शे, परत भास झाला.
पेटीत नक्की काय असेल? परत प्रणलला वास झालाय का?